हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स खूप जणांच्या कमेंट्स आलेल्या आहेत की मॅडम आम्हाला आमचं हे पोट कमी करायचं आहे, हे पोट खूप पुढे आलेलं आहे, असे 3 टायर झालेले आहेत, हा इथे कमरेचा भाग पूर्ण, इथे हा पाठीमागचा पूर्ण ही चरबी आहे ना ही खाली अशी लटकते. हा जेव्हा आपण साडी नेसतो किंवा कुठलाही ड्रेस किंवा टी शर्ट पॅन्ट कोण काही कुठलाही ड्रेस वेअर करतो ना, तेव्हा ही चमरेची चरबी अशी खाली लटकत असते, पोट खूप पुढे दिसतं, पाठीवरचा फॅट खूप जास्त दिसतो. एकदम सोपे व्यायाम सांगणार आहेत, दररोज केलात तर मी तुम्हाला 100% गॅरंटी देऊन सांगते कमी होणार आहे. शरीराला वेळ द्या, थोडंसं ह्या शरीराची हालचाल करा, थोडं स्ट्रेच होऊ द्या. तुम्ही ज्या वेळेला एक्सरसाइज करताय ना त्यावेळेला ही तुमची जी चरबी तुम्हाला लटकलेली दिसते ना ती थोडी स्ट्रेच होऊ द्या, हालचाल करा, होणार आहे, गॅरंटी देऊन सांगते, पण दररोज करा. हा काय करायचंय, फक्त हा व्हिडिओ समोर ठेवा, म्हणजे मोबाईल समोर ठेवा आणि माझ्यासोबत कंटिन्यू करा. फक्त तुम्हाला सगळ्या एक्सरसाइजचे ॲटलीस्ट 3 तरी सेट मारायचे आहेत. 3 जमत नसतील तर 2 मारा, किंवा 2 जमत नाहीये तर पूर्ण एक सेट तुम्हाला 50 वेळा काउंट करून करायचा आहे. म्हणजे वेळ नाहीये, खूप लोकांकडे वेळ नसतो, कामाला जातात, ऑफिस जातात, कुठेही. तर फक्त काय करायचंय, सगळे हे जे व्यायाम दाखवणार आहे ना ते 50 काउंट करून फक्त एक सेट मारा. थोडा वेळ बॉडी रिलॅक्स केली की पुन्हा दुसरी एक्सरसाइज करा. ज्यांच्याकडे वेळ नाहीये त्यांच्यासाठी, ज्यांच्याकडे वेळ आहे व्यवस्थित करू शकतात त्यांनी काय करायचंय, ॲटलीस्ट 3 तरी सेट करायचे आहेत, म्हणजे 30-30 काउंट करून 3 सेट करा. एक सेट केलात की बॉडी रिलॅक्स. हे सगळे तुम्हाला करायचे आहेत. आता खूप जणांच्या कमेंट्स अशा येतात की मॅडम तुम्ही दररोज वेगवेगळ्या एक्सरसाइज सांगता. मग बघा तुम्हाला ज्या सोप्या वाटतायत ना, मी व्हिडिओमध्ये सांगते सुद्धा की कोणी करू शकतं कोणी नाही, तर तुम्हाला जे सोपे वाटतायत ते दररोज करा ना. त्याच त्याच एक्सरसाइज करून कंटाळा येतो आपल्याला, म्हणून थोड्या नवनवीन एक्सरसाइज तुमच्यासाठी घेऊन येत असते. त्यामुळे जर हा व्हिडिओ तुम्हाला एक्सरसाइजचे माझे आवडत असतील ना तर व्हिडिओला एक लाईक करा, छान अशी एक कमेंट्स करा की हा आम्ही व्हिडिओ पाहतो, आम्हाला सुद्धा वजन कमी करायचं आहे, एक्सरसाइज करायची आहे. या सगळ्यामुळे काय होतं की मी खूप मोटिवेट होते तुमच्यामुळे आणि तुमच्यासाठी वेगवेगळे एक्सरसाइज व्हिडिओ घेऊन येत असते. त्यामुळे कमेंट्स करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सगळ्यात पहिला व्यायाम आपण पाहणार आहोत. तर सगळ्यात पहिली एक्सरसाइज ही आपली असणार आहे ह्या पोटासाठी. खूप साधी सोपी, कोणीही करू शकतं, 40, 50, 60 कितीही वय असू द्या. हा काय करायचं, बटरफ्लायमध्ये बसायचे, म्हणजे दोन्ही पाय एकत्र जॉईन करायचे, दोन्ही हात असे इंटरलॉक करून ठेवायचे. हा पाय समजा जवळ येत नाहीये पूर्ण, इथेपर्यंत आले चालेल. खूप जण असंही बोलतात की मॅडम तुम्ही खूप बडबड करता, तर बडबड यासाठी करते की एक्सरसाइज करताना तुम्ही चुकीचं व्हेरिएशन करू नका. चुकीचं केल्यामुळे काय होतं की ह्या पाठीला कमरेला त्रास होतो आणि मग दुखणार आहे तुमची पाठ कंबर, म्हणून बडबड करावी लागते की तुम्हाला व्यवस्थित समजेल. हा तर दोन्ही हात असे इंटरलॉक केले, एकदम सोपा व्यायाम आहे, काहीही करायचं नाहीये. बघा इथे श्वास घेतला, खाली जायचंय, पुन्हा वरती यायचंय, श्वास सोडून द्यायचंय. पुन्हा इथे श्वास घेतला, बस हाच व्यायाम तुम्हाला कंटिन्यू मध्ये करायचा आहे. हा, कंटिन्यू करूया. 3 4. माझी पाठ कंबर बघा सरळ आहे, मी अशी खाली जात नाहीये. हा चेस्ट अप असणार आहे, म्हणजे आपल्याला चेस्ट पूर्ण खाली घेऊन जायचे, पोट आपलं स्वतःहूनच आतमध्ये जाणार आहे ज्यावेळेला तुम्ही चेस्ट अप करणार आहात. पाठ कंबर सरळ. आता खूप लोक बोलतात की आम्ही पाठ कंबर सरळ ठेवू शकत नाही, आम्हाला गोळा आल्यासारखं वाटतं. इथे भिंतीचा सपोर्ट घ्या आणि करा, चालेल. हा, समजा तुम्ही खाली पूर्ण जाऊ शकत नसाल तर काय करा, समोर बघा, बस असं केलं ना तरीही चालेल. जे लोक इझिली करू शकतात त्यांनी कंटिन्यू मध्ये करायचंय. शेवटला आपल्याला मी तुम्हाला एक एक्सरसाइज अशीही दाखवणार आहे की जर तुमच्या पाठीवरती कमरेवरती प्रेशर आलेला असेल तर तो सुद्धा म्हणजे तुम्हाला त्रास होणार नाहीये त्याच्यानंतर एक्सरसाइज केल्यानंतर. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि करायचंय. बघा एकदम सोप्या पद्धतीने करणार आहात. पाय समजा पुढे पुढे जात आहेत तर पुन्हा त्यांना पाठीमागे घेऊन यायचं आहे आणि एक्सरसाइज कंटिन्यू करायची, बस. And relax. आता काय करायचं, ह्याच पोझिशनमध्ये बसायचं आहे आपल्याला. एका हाताने, एक हात असा नॉर्मली आपल्याला आपली पायांची आपली बोट आपल्याला अशी पकडून ठेवायची आहे. डावा हात सरळ घ्यायचा आहे, हात सरळ ठेवण्याचा प्रयत्न करा, असा वाकवू नका. इथेपर्यंत गेला तरी चालेल पण हात सरळ ठेवा. हा हात असा फेसवरती आपला आणायचा नाहीये, पूर्ण असा कानाच्या बाजूला असणार आहे आणि खाली जायचंय. बस 1 अँड 2, कंटिन्यू करूया. 3 4. बघा किती सोपा आहे, एका जागेवर बसल्यावरती करणार आहात. 5 6 7 8 9 10 10 9 8 7. बघा ज्या वेळेला हा स्ट्रेच करताय ना, पूर्ण स्ट्रेचिंग तुम्हाला इकडून येते. बघा पूर्ण कमरेपासून स्ट्रेचिंग येते, पोटावरती सुद्धा स्ट्रेचिंग येते. करणार ना त्यावेळेला तुम्हाला समजणार आहे. त्या स्ट्रेचिंगला फील करत करा. असं तुम्हाला ॲटलिस्ट 20 वेळा तरी काउंट करायचंय आणि अजून याचे 2 सेट मारायचे. हा, आता हा व्यायाम झाला की तुम्हाला काय करायचंय, नेक्स्ट मी दाखवते, एकदम सोपा आहे. पाय पूर्णपणे ओपन करायचे, जेवढे जमतायत तेवढे पाय ओपन करा, दोन्ही हात इंटरलॉक करा. इथे आपण चक्की चलाव आसन करणार आहोत. हे आसन पोटावरची चरबी कमी करायला, कमरेवरची चरबी कमी करायला, इथे बॅक साईडची चरबी कमी करायला खूप छान आसन आहे. माझ्या क्लासमध्ये हे आसन करूनच, म्हणजे ज्या महिलांना जमत नाही जास्त हेवी एक्सरसाइज, त्यांनी हाच व्यायाम करून त्यांचं पोट, कमरेवरचा फॅट कमी केलेला आहे. इथे श्वास घेतला, पूर्ण सर्कल करायचंय, जेवढं करू शकता ना तेवढं. हा, 2 3 4, थोडीशी बॉडी इथे आल्यावर पाठीमागे जाणार आहे, पुन्हा राईट साईडने. 6 7 8 9 10. हा, आता आपण क्लॉकवाईज केलं की आपल्याला अँटी क्लॉकवाईज करायचंय. 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. बघा आता काही लोक बोलतील की आम्ही एवढं खाली जाऊ शकत नाही, वाकू शकत नाही, त्रास होतो पाठीला, कमरेला. काय करायचंय, हात असे इंटरलॉक केले, पाय थोडेसे जवळ घेऊन या, बस एवढं तरी करू शकता, बस एवढंच करायचंय बस. किंवा अगदीच अजून पाय ओपन केल्यावर त्रास होतोय, जवळ घेऊन या. 1 2 3, चालेल. हा, जसं जमेल तसं करा, पण करा. मी तुम्हाला गॅरंटी सांगणार आहे, 15 दिवस हे सगळे व्यायाम करायचे आहेत. आणि बघा एक्सरसाइज नवनवीन ॲड करा, खूप सारे एक्सरसाइज व्हिडिओ आहेत की तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने करू शकाल असे असतात. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, चॅनलवरती जा, खूप साधे आणि सोपे व्यायाम आहेत. आता इथे आपण नेक्स्ट व्यायाम पाहणार आहोत. हा सुद्धा खूप साधा सोपा आहे, थोडंसं क्रॉस होऊन दाखवते. काय करायचंय, हे दोन्ही हात असे इंटरलॉक करायचे. हा, पाठ कंबर ही सरळ ठेवायची आहे. पूर्ण हात तुम्हाला ना इथे पायांच्या बोटांपर्यंत घेऊन जायचे. इथे श्वास घेतला, पाठी गेला, बॉडी थोडीशी पाठी, पुन्हा 2 3 4 5 6 7 8 9 10. आता समजा जर तुम्हाला खाली पूर्ण जास्त वाकायला त्रास होतोय तर काय करायचंय, सरळ बसलात, 1 2 3. आता समजा इथेपर्यंत टच होत नाहीयेत हात, म्हणजे जातच नाहीत इथेपर्यंत. भिंतीचा सपोर्ट घ्या, व्यवस्थित बसा. दोन्ही हाताचा इंटरलॉक असणार आहे, पाठ कंबर सरळ. इथेपर्यंत हात जात आहेत, चालेल. 1 2 3. बघा इथेपर्यंत जरी गेलात ना तरी हा तुमच्या पोटावरती दाब येतोय. हा करणार त्यावेळेला समजणार आहे. हा असं 20 वेळा काउंट करायचंय, 3 सेट मारायचे. नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. खाली मॅटवरती झोपायचं आहे, पाय आपल्याला वरती उचलायचा आहे, फोल्ड करायचं आहे आणि दोन्ही हाताने इथे इंटरलॉक करायचं आणि पोटावरती दाब द्यायचा आहे. म्हणजे ह्या हाताने आपल्याला पाय थोडासा पोटावर पुश करायचा आहे, जेवढा होतोय तेवढा, अगदी ताकद लावून करायचं नाही, हलका. 1, पुन्हा पाय सरळ ठेवला, डावा पाय वरती आला. 2, एकदम सोपा व्यायाम आहे. 3 4 5 6 7 8 9 10. आता समजा काही लोक बोलतील की आमचा पाय जास्त वरती येतच नाही, पोटावरती पुशच होत नाही, म्हणजे एवढाच हाफच राहतो, असाच राहतो, पूर्ण असा वरतीपर्यंत येत नाही. तर काय करायचंय, इथे आला असा, हा एवढा आला, बस इथेपर्यंत आला, थोडा वेळ होल्ड राहिलात. 1, हळू खाली ठेवलात पाय, पुन्हा हा पाय उचललात. समजा सरळ असा वरती होत नाही, हलकासा फोल्ड करा, वरती उचला, बस. 2 3, चालेल, जसं जमेल तसं करा, फक्त व्हेरिएशन चुकीचं करू नका बस. हा, कारण सगळ्यांनाच सगळं व्यवस्थित जमेलच असं नाहीये, प्रॅक्टिस नंतर जमणार आहे. याचे सुद्धा तुम्हाला 3 सेट मारायचे आहेत. नेक्स्ट आपण पाहणार आहोत. नेक्स्ट आपल्याला काय करायचंय, आपला डावा पाय ना आपल्याला फोल्ड करून ठेवायचा आहे, हा, आणि उजवा पाय आपला सरळ असणार आहे. आणि जर ज्या लोकांना खूप त्रास होतोय काय करायचं माहितीये, मानेखाली उशी घ्या हलकीशी मऊ अशी, किंवा इथे कमरेखाली सुद्धा ठेवू शकता, ज्या लोकांना पाठ कंबरदुखीचा त्रास आहे त्यांच्यासाठी. हा, जे लोक इझिली करू शकतात सोप्या पद्धतीने, काय करायचंय, हळूहळू आपला उजवा पाय वरती उचलला, जेवढा येतोय तेवढा, इथेपर्यंत आला चालेल. हा, पुन्हा पाय खाली जाणार आहे. 1 2, पूर्ण पाय खाली टच करायचा नाहीये, खूप जास्त हेवी वजन जास्त आहे पाय, खूप जास्त तुम्हाला असं वाटतं की मी खाली टच करते, तर हळू ठेवायचा आहे, आपटायचा नाहीये. हा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and relax. हा, आता आपला उजवा पाय फोल्ड राहणार आहे आणि डावा पाय सरळ. तुम्ही असा हात डोक्याखाली ठेवून सुद्धा करू शकता, जेणेकरून तुम्हाला अजून सोप्या पद्धतीने जमेल. पायवरती उचलला, 1 2, फक्त पाय सरळ उचलण्याचा प्रयत्न करा. 3 4 5 6 7 8 9 10 and relax. खूप साधा आणि एकदम सोपा व्यायाम आहे, सगळ्यांना जमणार आहे. या एक्सरसाइजचे सुद्धा तुम्हाला 3 सेट मारायचे. थांबा थोडा वेळ, 10 किंवा 15 सेकंड बॉडी रिलॅक्स करा आणि पुन्हा दुसरा सेट मारा. असे 3 सेट मारा. अगदीच नाही जमत आहे 20 वेळा तर 10 वेळा करा, पण चालेल. हा, आता इथे नेक्स्ट लास्ट व्यायाम आपण पाहणार आहोत. आता इथे काय करायचंय, दोन्ही पाय एकत्र ठेवायचे आहेत, दोन्ही हात आपल्या डोक्याखाली ठेवायचे आहेत इंटरलॉक करून. आता हे तुमच्या सगळे एक्सरसाइज करून झाल्यावर ही एक्सरसाइज तुम्हाला करायची आहे. कंबर पाठ दुखणार नाहीये. काय करायचंय, हळूहळू पाय तुम्हाला उजव्या साईडला ड्रॉप करायचे आणि मान डाव्या साईडला. 1 पूर्ण स्ट्रेच करा. हा, जेवढी होते तेवढा वेळ. थोडा वेळ तुम्हाला इथे होल्ड सुद्धा राहायचंय. इथे तुम्ही पाय खाली स्ट्रेच केले ना की हा कमरेला थोडंसं असं स्ट्रेच करा. हा, 2 3 4. बघा माझे पाय एकत्र खाली असे ड्रॉप होत आहेत. 5 6 7 8 9 10. यामुळे काय होणार आहे मी तुम्हाला सांगते बघा. तुमच्या ह्या हिप्सचा भाग सुद्धा, फॅट सुद्धा कमी होणार आहे. तुमच्या हा कमरेवरची ही तुमची चरबी कमी होणार आहे. पोटावरती सुद्धा इथे स्ट्रेचिंग येते, पोटावरती सुद्धा इथे स्ट्रेचिंग येते आणि हा पाठीमागे हिप्सचा भाग, हा कमरेचा, आणि हा तुमच्या कमरेला पाठीला सुद्धा आराम मिळणार आहे. म्हणजे तुम्ही ह्या एका एक्सरसाइजमध्ये किती सारे तुम्हाला फायदे भेटतात बघा. करायला सुद्धा एकदम सोपं आहे, कुठेही म्हणजे बेडवरती बसून झोपून सुद्धा तुम्ही करणार आहात. त्यानंतर रिलॅक्स व्हायचं आहे. किमान तुम्हाला असं 30 किंवा 40 वेळा तरी करायचं आहे. थोडा वेळ थांबून दुसरा सेट केलात ना तरीही चालेल. एकदम सोप्या एक्सरसाइज होत्या, कोणालाही जमतील अशा आहेत. त्यामुळे फक्त व्हिडिओ पाहत वेळ वाया घालवू नका. सुरुवात करा, आजपासून सुरुवात करा, होणार आहे, नक्की होणार आहे. घरगुती आपलं जेवण जेवायचं आहे, ऑइली पदार्थ बंद करा, बाहेरचे पॅकेट्स फूड्स, कोल्ड ड्रिंक, मैदा ह्या सगळ्या गोष्टी कमी करा, साखरेचा वापर हे सगळं कमी केलात ना वजन आपोआपच कमी व्हायला लागणार आहे. घरगुती जेवण, पोषणमध्ये जेवा आणि जास्त तेलाचा वापर करू नका. कधीतरी बाहेरचं खात असाल तर चालेल, कधीतरी होतोय बाहेर गेल्यावरती चिटिंग होते चालेल, पण दुसऱ्या दिवशी जशा गोष्टी फॉलो आहेत तसं करायचं आहे. किमान 3 लिटर तरी पाणी प्यायचं आहे, शांत झोप घ्या 8 तासाची. सगळ्या गोष्टी व्यवस्थित फॉलो केलात तर तुमचं वजन हे नक्की कमी होणार आहे. आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा. हा व्हिडिओ कुठून पाहता आहात हे सुद्धा तुम्हाला कमेंट्समध्ये सांगायचं आहे. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण अशाच नवनवीन एक्सरसाइजमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.